नमस्कार, आज आपण पाहणार आहोत हेमंत ऋतू स्पेशल किंवा हिवाळा किंवा थंडीच्या दिवसामध्ये पचनशक्ती चांगली झालेली असताना आणि बाहेर थंडी पडली की आपल्याला चटपटीत आणि झणझणीत असा पदार्थ खावासा वाटतो, तो म्हणजे मिसळ. आणि त्यातही कोल्हापुरी मिसळ म्हणजे स्पेशलच. तर त्यासाठी दोन मीडियम साईजचे कांदे, एक टोमॅटो, छोटा खोबऱ्याचा तुकडा, लसूण, आलं हे अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. चुलीवर असेल तर चुलीवर पण चुलीमध्ये घालून भाजून घेऊ शकता निखाऱ्यावर, नसेल तर गॅसवर अशा पद्धतीनं चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि त्याची चांगलं भाजल्यानंतर सालं काढून घ्यायचे. त्यानंतर दोन वाटी मी इथं मोड घेतलेत मटकीचे, त्यामध्ये अर्धासा चमचा हळद, हिंग आणि मीठ घालून ह्यामध्ये दोन वाट्या पाणी घालून अशा पद्धतीनं चांगलं उकळून गॅस बंद करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण मटकी मध्यम शिजली की ती बंद करून ठेवायची आहे आणि त्यानंतर आता आपण मसाला करायला घ्यायचा आहे. त्यासाठी हे पाच लोकांचं सर्विंग आहे. त्यासाठी एक चमचा जिरं आणि एक चमचा इतकं दाटसरपणा येण्यासाठी तीळ, ते हलकेसे भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये ते बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण घेणार आहोत जे ओले मसाले आपण गॅसवर भाजून घेतलेले होते ते अशा पद्धतीने सालं काढून त्यात हिरवी कोथिंबीर आणि पुदिना हे सर्व असं बारीक करून सर्व मिक्सरमध्ये गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून ते बारीक करून घ्यायचं आहे. अगदी बारीक पेस्ट टाईप त्याचं करून घ्यायचं आहे आणि पुदिना आणि कोथिंबीर ह्या मसाल्यामध्येच घालून घ्यायची आहे, त्याची एक फोडणीला चव वेगळीच येते. त्यानंतर आपण आता मसाला ग्रेव्ही करायला घेऊया. त्यासाठी हंडीमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल नेहमीपेक्षा थोडं जास्तच घालायचं आहे जेणेकरून कट चांगला यावा. इथं मी शेंगतेल वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही वापरू शकता. त्यानंतर नेहमीप्रमाणे मोहरी आणि जिऱ्याचा तडका देऊन त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत आणि यामध्ये आपण कोल्हापुरी लाल तिखट आणि काश्मीरी हिरवी मिरची, लाल मिरची मी थोडीशी भिजत घालून ते रंग चांगला येण्याकरिता त्याची पेस्ट करून तीही घातलेली आहे. आणि त्यानंतर आपण ही सर्व मसाल्याची पेस्ट घालून हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत त्या हंडीमध्ये मीडियम आचेवर चांगला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं त्याला तेल सुटायला लागलं की त्यामध्ये हिंग आणि चवीनुसार थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यात मटकीचं पाणी ओतून घेणार आहोत. शक्यतो गाळणीमध्ये ठेवावी म्हणजे मटकी त्यामध्ये जात नाही. आणि मग थोडंसं आपल्याला गरम पाणी पण बाजूला करून घ्यायचं आहे. जेवढं मटकीचं पाणी आहे आणि आपल्याला रस्सा जेवढा जास्त हवा आहे त्यानुसार मग ते गरम पाणी बाकीचं मसाल्यासहित सगळं ओतून हे उकळी आणायला ठेवायचं आहे. कोल्हापुरी मिसळमध्ये खास करून उकडलेला बटाटाही वापरला जातो, पण आम्हाला कोणाला आवडत नाही त्यामुळे मी इथं वापरलेला नाही आहे. नाहीतर उकडलेला बटाटा हा मटकीबरोबरही ग्रेव्ही थिक येण्यासाठी केला जातो.
अशा पद्धतीने आपली ही मिसळचं रस्सा तयार आहे. आता आपण सर्विंग करून घेऊया. अशी ही मध्यम तिखट आणि टेस्टी अशी ही मिसळ तयार झालेली आहे. आपण जी गाळून घेतलेली होती मटकी ती बाऊलमध्ये घ्यायची आहे आणि फरसाणा, यामध्ये सेव शेवचं प्रमाण जास्त असतं कोल्हापुरी मिसळमध्ये, तर अशा प पद्धतीनं शेव फरसाणा आणि मग त्यामध्ये रस्सा, त्यानंतर कांदा, टोमॅ कांदा, लिंबू आणि पेटीपाव वापरला जातो खास करून. कोल्हापुरी मिसळची स्पेशालिटी म्हणजे पेटीपाव वापरला जातो. आणि आपल्याला दही किंवा ताकही हे तेलकट खाल्ल्यानंतर पचनासाठी असं दही ताक आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने ही झणझणीत मिसळ तयार आहे. आपण नक्की ट्राय करा.